नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग म्हणजेच समाज कल्याण विभाग याविषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जे पाठीमागे पेपर झाले होते समाज कल्याण विभागाचे, तर त्यांची अंतिम उत्तर म्हणजे अंतिम रिझल्ट लागलेला नाही अंतिम, तर तो कधी लागणार आहे तो अंदाजित मी दिनांक किंवा अंदाजित तारीख सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर जे पाठीमागे दोन हजार चोवीसला जे आपली समाज कल्याण विभागाची भरती झाली होती त्याचा रिझल्ट लागलेला नाही. तर पाहू शकता मित्रांनो, हे ऑफिशियल वेबसाईट आहे समाज कल्याण विभागाची. तर यामध्ये तुम्ही स्क्रॉल करून पाठ खाली पाहू शकता की अंतिम रिझल्ट अजून लागलेला नाही मित्रांनो, नाहीतर यांनी तो येथे दाखविला असता. तर जाहिरात आली होती त्याविषयी माहिती आहे आणि नॉर्मलाइज्ड स्क्रो स्कोअर जे आहेत ते पण टाकलेले आहेत, परंतु अंतिम उत्तर उत्तर तालिका तर आलेली आहे, परंतु रिझल्ट लागलेला नाही, म्हणजेच कट ऑफ आलेला नाही. तर जर कट ऑफ लागेल तर मी व्हिडिओ टाकेल. अंदाजित कट ऑफ मित्रांनो या महिन्यामध्ये किंवा पुढल्या महिन्यामध्ये लागू शकतो, कारण भरती होऊन काहीतरी एकंदरीत मार्चला झाली होती भरती आणि मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, आता सप्टेंबर सहावा महिना चालू आहे मित्रांनो. तर मला असं वाटेल की ह्या महिन्यामध्ये किंवा पुढल्या महिन्यामध्ये लागू शकतो रिझल्ट, कारण सहा महिने तर होऊन गेले मित्रांनो आणि रिझल्ट लागू शकतो आता. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी कमेंट करा की तुम्हाला याविषयी अजून माहिती काय पाहिजे आहे काय नाही. तर thank you so much मित्रांनो.